अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. स्वामी चित्रानंदांचा सहवास. बालवयातच पोरक्या झालेल्या श्रीपादांना त्यांचे आजी आजोबा श्री नारायणराव माने व सौ सखुबाई माने यांनी उमरज चरेगाव या ठिकाणी आपल्या गावी आणले. बालश्रीपाद आपल्या आजी आजोबांसमवेत त्यांच्या घरी राहू लागले. आजी आजोबा श्रीपादांना घेऊन वरचेवर 32 शिराळे येथील शिवमंदिरात जात असत. तेथील नाथपंथीय साधूंचा मठ व त्या साधूंचे जीवन पाहून त्यांना त्या नाथपंथी मार्गाची ओढ निर्माण झाली. बालश्रीपाद वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी कोणाला न सांगता घराच्या बाहेर पडले ते कायमचेच. बालश्रीपाद उमरजहून निघाले ते थेट 32 शिराळे या गावी आले. तेथे त्यांनी साधूंच्या झुंडीच्या झुंडी पाहिल्या व एका साधूंच्या झुंडीत सामील झाले. साधूंच्या बरोबर ते मार्गक्रमण करीत ग्वाल्हेर येथे आले. तेथून ते झांशी शहराजवळ चित्रकूट पर्वताच्या पायथ्याशी आले. त्या ठिकाणी चंबळा नदीच्या काठी चित्रानंद स्वामींचा मठ आहे. बालश्रीपादांनी चित्रानंद स्वामींची भेट घेतली व आपली सर्व हकीकत त्यांना कथन करून आपला निश्चय सांगितला व म्हणाले, मला परमेश्वराला भेटायचे आहे. आपण मला परमेश्वराची भेट घडवून द्याल का? यावर चित्रानंद स्वामी म्हणाले, हा मार्ग फार कठीण आहे. त्यासाठी संन्याशी वृत्ती स्वीकारून वैराग्य धारण करावे लागते. अन्न पाण्याविना साधना करावी लागते. कठोर तप आचरावे लागते. असे जीवन जगण्याची तुझी तयारी आहे का? यावर या बालयोग्यांनी होकार देऊन या सर्व गोष्टीस आपली तयारी असल्याचे दर्शविले. यानंतर चित्रानंद स्वामींनी बालश्रीपादास आपल्या मठात प्रवेश दिला. चित्रानंद स्वामींनी बालश्रीपादांना विविध प्रकारचे साधनेचे शिक्षण दिले. अष्टांगयोग व नाथपंथाच्या विविध क्रिया शिकविल्या. पुढे स्वामी चित्रानंद हिमालयात गेले आणि नंतर काही उपदेश देऊन पुढील तीर्थयात्रेकरिता स्वामी चित्रानंद एकटेच निघून गेले. बालयोगी श्रीपादांनी चित्रानंद स्वामींचा आदेश मानून पुढील यात्रा सुरू केली.
पुढे बालश्रीपाद बद्रिकाश्रमी आले. जवळच असलेल्या खडकाच्या व्यास गुफेजवळ विश्रांतीसाठी बसले असताना भगवी वस्त्रे परिधान केलेले एक साधू त्यांच्या पुढे येऊन उभे राहिले. त्यांनी आपल्या कमंडलूतील पवित्र जल बालयोग्याच्या मुखकमलावर शिंपडले व आपल्या जवळील गवतासारखी हिरवीगार वनस्पती त्यास खाण्यास दिली. ते साधू बालश्रीपादांना आशीर्वाद देत म्हणाले, तुझ्याकडून सकळ मानवजातीचे कल्याण होईल. तुझ्या वाचेला दिव्य शक्ती लाभेल व तू बोलशील तसे घडेल. तुला सर्व सिद्धावस्था प्राप्त होईल. आता तू दक्षिणेकडे प्रयाण कर. आणि असे सांगून ते साधू गुप्त झाले. आता बालश्रीपादांनी हिमालय सोडला व ते दक्षिणेस निघाले. या प्रवासात स्वामींनी अनेक पवित्र तीर्थस्थानांना भेटी दिल्या व दरम्यान योग्य एकांत स्थाने पाहून तपसाधनाही केली. त्यागुनी सर्व सुखास धरिली वैराग्याची कास, ऐसे परमोच्च साहस बालपणीच केले आपण. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.